कोणाला पण नाही देत, जगू पण नाही देत. 1.5-1.5 लाख रुपये एकरामध्ये जमीन घेतात. अरे आम्ही कलेक्टर पासून निवेदन दिलं, त्यांचं काम नाही काय? शेतकरी मरतोय, ते खुर्च्यावर बसले एसी मध्ये, त्यांचं काम नाहीये काय? साहेब, तुमच्या तुमच्या पोलिसांच्या विभागा उपटल्या.
शेतकरी संघर्ष समितीचा, शेतकरी संघर्ष समितीचा जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. सरकार हमको डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमको डरती है, पुलिस को आगे करती है.
चंद्रकांत भाऊ पाटील, हम आगे बढ़ो.
मागण्या मागण्याने झाल्यात, पुढे अजून आंदोलन दुसरं पर्यायच नाही. कारण काय आहे, हे सरकार निगरगट्ट गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे.
आता सांगून झालंय, नंतर न सांगता होईल.
आता सांगून आंदोलन केलं, त्याच्यानंतर न सांगून आंदोलन होईल. हे पहा, एक तर असं बी मरतोय तसं बी मरू, त्याच्याशिवाय मरण्याशिवाय आम्हाला पर्यायच राहिलेला नाही.
काय आश्वासन दिलं त्यांनी आता तुम्हाला?
त्यांनी आता आश्वासन दिलं आहे की जोपर्यंत आपला तोडगा निघत नाही तोपर्यंत तुमच्या शेतामध्ये काम करणार नाही, आम्ही फक्त पुलावर काम करू. आम्ही बी शेतकरी आहे. पुलामध्ये पूर्णाला कधी पूर आला तर आमच्या शेतकरी बांधवांची जमीन बुडणार आहे, म्हणून आम्ही एक पाऊल मागे आलेलो आहे. सरकारने तो विचार करावा व आमचा तोडगा काढावा, हेच आमचं म्हणणं आहे.
तुम्ही मागण्यांवर ठाम आहे?
आम्ही आमच्या मागण्यावर ठाम आहे. आमच्या मागण्या चुकीच्या नाहीच आहे ना, कारण हे निगरगट्ट सरकार आहे. अरे 2011 साली 3200 देता आणि त्याच जमिनीला तेच शेत तोच गट त्याला आता 45 रुपये देता. तुम्हाला बी समजते की हे किती अन्याय आहे.
माझ्या पंपाचं मोबदला न मिळता यांनी माझा पूर्ण पंप तोडून टाकला. माझ्या शेतीचा मोबदला नाही मिळता यांनी पण परत मोबदला पंप शेतामध्ये काम चालू करून दिलं. आम्ही निवेदन दिलं जळगाव भुसावळ, पण हे आमचे निवेदन पण घ्यायला तयार नव्हते. आमचं एकच म्हणणं आहे, बाबा तुम्ही जो भाव रस्ता आहे तो द्या, आम्ही शेत द्यायला तयार आहे, तुम्ही रस्ता करा. रस्ता म्हणजे देशाचा विकास आहे, तुम्ही करा, आमचं काही म्हणणं नाही, पण तुम्ही आम्हाला फक्त आमच्या जमिनीचा मोबदला द्या, याच्या व्यतिरिक्त योग्य मोबदला द्या, याच्या व्यतिरिक्त आमचं काही म्हणणं नाही आहे.
आज काय आपलं आंदोलन होतं आणि आता कशा पद्धतीने शासनाने जे आहे आपल्याला आश्वासन दिलेलं आहे?
शासनाने आम्हाला आश्वासन असं दिलं, जोपर्यंत तोडगा निघत नाही तोपर्यंत फक्त पूर्णाच्या पुलाचं काम चालू द्या, बाकीचे शेतीचे कामं शेतांमध्ये जे कामं सुरू आहेत ते बंद होतील. आपला तोडगा निघाल्यानंतर आपण ते काम सुरू करू, काय हरकत नाही.
समजा जर आपली मागणी मान्य झाल्यास पुढची भूमिका काय असणार आहे?
सर, आम्हाला काही हरकत नाही, त्यांनी काम सुरू करावं, उलट आमचा उत्साह आहे त्याच्यामध्ये, आम्ही जमिनी देऊ, फक्त तुम्ही योग्य मोबदला द्या, आमची काही हरकत नाही रस्ता बनवायसाठी.
तोडगा निघाला तोपर्यंत
तोपर्यंत काम बंद ठेवायला लावा.